श्री स्वामी समर्थ. तुम्हाला वाटत असेल प्रचंड धन तुम्हाला प्राप्त व्हावे तर हा एक रहस्यमय मंत्र रोज ऐकायला सुरुवात करा. हा मंत्र स्वामींच्या पदस्पर्शाने पवित्र होऊन तुमच्यापर्यंत आला आहे. हा मंत्र इच्छापूर्ती मंत्र आहे. या मंत्रात स्वामींची प्रचंड कृपा सामावलेली आहे. या मंत्राने स्वामींच्या अनेक भक्तांच्या मनोकामना पूर्ण झाल्या आहेत. स्वामींनी स्वतः या मंत्राला कृपा दिली आहे. जो कोणी या मंत्राचा जप करेल त्याच्या सर्व इच्छा मी लगेच पूर्ण करेल. हा मंत्र खूपच शक्तिशाली आहे. तुम्हाला जर पैशासंबंधीची चणचण भासत असेल तर हा मंत्र लवकरात लवकर ऐकायला सुरुवात करा. या मंत्राची अधिक माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब पेजवर जाऊन तुम्ही पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुर धन संपत्ती देई देई नमः.